तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप म्हणजे खूप राग आला आम्हाला. का तर माझ्या चेहऱ्यावर तुम्ही समजू शकता माझ्या हालत काय झालाय ती. दुपारी साडे अकरा वाजता म्हणजे अकरा वाजून तीस मिनिटाला उठलो होतो. तो कंटिन्यू मी वॉच, नंतर काम केलं, नंतर पोर्टवरती जाण्यासाठी स्टँड बाय राहिलो आणि बारा वाजता पुन्हा रात्री वॉचला आला. हालत म्हणजे हालत खूप खराब झालाय. ऍक्च्युली काय झालंय, आता चुकी कोणाची आहे, पण मी तर सांगेल चुकी आमचा जो इंडियन आपला इंडियन ऑइलर आहे त्याची आहे. का तर तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा की ज्याची ड्युटी असते म्हणजे ज्याचा वॉच असतो इंजिनमध्ये, त्याने काय करावं, इंजिनमध्ये बसावं की बाहेर जाऊन फोनवरती बोलत बसावं. सेलिंग चालू होती, इंजिन चालू इंजिन पण चालू होता. आधीच ऑलरेडी या शिपचं इंजिन एवढं खराब आहे, काही ना काही होत असते. आणि आपला इंडियन ऑइलर आहे तो खुशाल फोनवरती वर बोलत बसलेला. एक तासाचा वर झाला तर तो वरतीच होता, कारण आम्ही तिकडनं अकोमोडेशनकडनं बघत होते. आणि जेव्हा तो मध्ये आला, स्टारबोर्ड साईडचा फ्रेश वॉटरचा पाईप आहे ना, तो पूर्ण लिकेज झाला होता आणि पूर्ण इंजिनमध्ये पाणी पाणी. त्याच्यानंतर पायलट सुद्धा पायलट बोट शिपला येऊन टच झाली. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पायलट बोट सुद्धा आलेली. आणि आमच्या कॅप्टनने पायलटला सांगितलं की इंजिनमध्ये प्रॉब्लेम झालाय. पायलट शिपवरती न चढता तसाच निघून गेला डायरेक्ट. आणि मी पुन्हा दोन तास सेलिंग करून पुन्हा येऊन अँकर ड्रॉप केला. आता चुकी कोणाची आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, की कॅप्टनची चुकी आहे की जो इंडियन ऑइलर आहे त्याची चुकी आहे. आता काय नाही, वॉचवरती बसलं, झोप सुद्धा खूप भरपूर आलाय, पण झोपणार नाही मित्रांनो. त्यामुळे झोप आलाय म्हणून काय करे, टाइमपास काहीतरी काम करत बस, असं करून वॉच तरी निघून जाईल पटापट. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही पोर्टवरती कधी जातील कधी नाही हे तर आम्हाला सुद्धा माहिती नाही आता. अरे इंजिनमध्ये प्रॉब्लेम झाला आणि जबल अली पोर्टला जायचं. जबल अली पोर्ट काय थोडा ऐरागेरा पोर्ट नाहीये, तो सुद्धा मोठा पोर्ट आहे. म्हणून आता सर्व क्लिअरनेस असेल तेव्हाच जातील आम्ही. तर बघू आता कधी जातो कधी नाही, तुम्ही कंटिन्यू राहा.
गुड आफ्टरनून मित्रांनो. तर अ, अजूनपर्यंत आम्ही आता अँकरवरती आहोत, कारण काल जो सीन झाला त्या सीनमुळे आम्ही अँकरवरती आहोत. चीफ ऑफिसरला विचारलं मी आता येण्याच्या टायमाला की चीफ, आपण पोर्टवरती कधी जाणार? चीफ डायरेक्ट बोलतो की नो आयडिया, कारण काल ऑलमोस्ट जाणार त्या त्या टायमाला आम्ही सेलिंग केली असती, म्हणजे कार्गो लोड करून पुन्हा आम्ही अ, निघालो असतो. पण जाऊ दे, आता काय बोलणार त्यांच्याबद्दल, जे केलंय ते केलंय त्यांनी. आता आता बघू कधी कॉल येतोय कधी नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि सध्या वॉचवरती आहे, वॉचवरती काहीच काम नाही आहे, पण मी काम करण्याचा प्रयत्न करेन नॉर्मली काय असेल, कारण बसून बसून तर वॉच चार तास जाणार नाही. काही काम करेन तेव्हा चार तास जाते. बघू काय काम आहे काम नाही. तर अं, मित्रांनो, जे आपलं काम आहे म्हणजे साऊंडिंग घ्यायचं डेली टँकचा आणि मेन टँकचा, ते घेतो, कारण बा- अं, चोवीस चोवीस तासांनी घ्यायचं असतं, बारा वाजता घ्यायचं असतं. आता जातोय डेली टँकचा साऊंडिंग घेतो, डेली टँक आणि मेन टँकचं काय आहे ते, आणि चीफ इंजिनियरला इन्फॉर्म करतो. चला.
चला तर मित्रांनो, जनरेटर चेंज करायचं तर जनरेटर चेंज करतोय मी, कारण जो मोठावाला जनरेटर आहे तो जास्त टाइम नाही चालवायचा आहे, तो कमीच चालवायचा आहे, म्हणून आता तो चेंज करतोय आणि छोटा चालू करतोय पुन्हा. चला तर मित्रांनो, जनरेटर चेंज केलेला आहे आपण आता. आता काय नाही, आता बसायचं तो गपचूप, दुसरं काहीच काम नाही. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर जस्ट आलोय वॉचवरनं वगैरे, काहीच काम नाही वॉचला, काम केलं सुद्धा नाही आहे काहीच, बसून बसून होतो चार तास पूर्ण, काय ना फक्त मूवी बघत राहिलो. काहीच आज म्हणजे पूर्ण दिवसामध्ये काहीच काम केलेलं नाही आहे, फक्त बसून आणि बसून आहे. आलो आता रे फ्रेश वगैरे झालो, आता काय ना, आता फक्त मूवी बघणार नाही तर झोपणार, पुन्हा उठून सात वाजता जेवणार, पुन्हा झोपणार. काहीच काम नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. कारण कालपासून भरपूर मूड ऑफ आहे. का? कारण जबल अलीला येतो तर जबल अली पोर्टला जेव्हा येतो आम्ही तिथे वायफाय नसतो, काहीच नसतो. वरून अँकरवरती का आमच्याकडे नेटवर्क नाही, काहीच नाही आहे. हमरिया पोर्टला कसं आहे, पोर्टवरती गेला तर वायफाय भेटतो, नेट यूज करू शकतो. इथे काहीच नाही आहे. आणि काल आम्ही जाणार ते पोर्टवरती, पण काय सांगावं त्याच्यामुळे नाही गेले. आणि आता परत इथे राहिले. आता किती दिवस इकडे अँकर राहतील का माहिती नाही. आणि विदाऊट नेटवर्कचा तर पूर्ण बोरिंग होतं मित्रांनो. तर बघू आता काय आणि काय होते नाही ते. तर काय नाही, सध्या सनसेट सुद्धा होत आहे. ही एक ऑइल टँकर आहे. आणि मित्रांनो ती जी शिप दिसते ना एव्हरग्रीन, मोठ मोठी कंपनी आहे एव्हरग्रीनची. तर मित्रांनो आम्ही जबल अलीला न जाता आता हमरिया पोर्टला चाललो, कारण जबल अली पोर्टला आम्हाला म्हणजे आम्हाला नाही या शिपला बॅन केला येण्यासाठी. तर आता चाललो आता आम्ही हमरिया पोर्टला. मेन इंजिन वगैरे स्टार्ट केला, जस्ट झोपलो होतो, झोपेतून उठून नेलं मेन इंजिन स्टार्ट करायला. नंतर आता अँकर सुद्धा उचलत आहेत. अँकर उचलल्यानंतर आम्ही सेलिंग करू हमरियासाठी. तर काही नाही, कोणीच नाही अँकर उचलायला. मी जातो सौरभची मदत करायला, अँकर उचलायला कोणीच नाही मित्रांनो. तर अँकर उचलत आहेत आणि अँकर उचलायला कोणीच नाही, फक्त सौरभ एकटाच आहे. तर आलो अँकर उचलायला मित्रांनो, अँकर उचलतोय, नंतर मग सेलिंग. चला तर मित्रांनो आता आपण चाललो हमरिया पोर्टला जबल अलीवरनं, जबल अली कॅन्सल. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye.